marathi सिनेसृष्टीतील दिग्गज अभिनेते vijay kadam यांचं आज म्हणजेच दहा ऑगस्ट रोजी निधन झालंय. त्यांच्या निधनानं सगळ्यांनाच मोठा धक्का बसलाय. विजय हे गेले दीड वर्ष कर्करोगानं त्रस्त होते. त्यांच्यावर उपचार सुरू होते, परंतु आज सकाळी त्यांनी या जगाचा निरोप घेतला. या बातमीनंतर संपूर्ण कलासृष्टीतून हळहळ व्यक्त केली जाते. marathi सिनेसृष्टीने एक हरहुन्नरी कलाकार गमावला असल्याची भावना आता व्यक्त केली जाते. त्यांच्या पार्थिवावर आज दुपारी दोन वाजता अंधेरी येथील स्मशानभूमीत अंतिम संस्कार करण्यात येणार आहेत. marathi चित्रपट, मालिका तसेच रंगभूमीवर छोट्या भूमिकांपासून मुख्य नायकांपर्यंतच्या सर्वच भूमिका अगदी लीलया पार पाडणारे ज्येष्ठ अभिनेते म्हणजे vijay kadam हे सगळ्यांचेच आवडते होते. रथचक्र, टूर टूर यांसारख्या नाटकांमधून आपल्या अभिनयाची छाप पाडणाऱ्या vijay kadam यांनी एकोणीसशे ऐंशीच्या दशकात लहान सहान विनोदी भूमिका साकारून आपल्या कारकिर्दीला सुरुवात केली होती. आपल्या अभिनयानं चर्चेत राहणारे vijay kadam काही काळ मनोरंजन सृष्टीपासून लांब होते आणि याचं कारण म्हणजे त्यांचं आजारपण. अखेर त्यांच्या आजारपणाशी करत असलेली त्यांची झुंज आज संपली आहे. त्यांच्या जाण्यानं संपूर्ण कलाविश्वात एक पोकळी निर्माण झाल्याची भावना आता व्यक्त केली जाते. ज्येष्ठ अभिनेते vijay kadam यांना भावपूर्ण श्रद्धांजली.